सकाळचा तो क्षण, सूर्याच्या पहिल्या किरणांनी आकाश रंगून गेले. धुक्याच्या मिठीत हरवलेली ही हिरवाई, वाऱ्याच्या झुळकीत नाचणारी झाडं आणि दऱ्यामधून वाहणारा निसर्गाचा नाद, जणू काही सगळंच थांबलंय त्या एका शांत क्षणासाठी. त्या क्षणात मनाला एक नवीन श्वास मिळतो, जिथे वेळ विसरायला लावतो आणि निसर्गाच्या कुशीत आपलं अस्तित्व पुन्हा सापडतं. चला, या अनमोल प्रवासाला सुरुवात करूया, जिथे प्रत्येक पावलावर एक नवीन कथा, एक नवीन अनुभव आपल्याला भेटणार आहे. नमस्कार मंडळी, मी कुणाल भोये, सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात भटकणारे एक भटका. Mahabaleshwar च्या या रम्य वनांमध्ये आपल्याला निसर्गाशी एक अनोखी संवाद साधण्याची संधी मिळणार आहे. Mahabaleshwar मध्ये आम्ही सागा रिसॉर्टमध्ये थांबलो, जे स्टेसाठी एकदम चांगला ऑप्शन आहे. ऑफ सीझनमध्ये 1,500 ते 2,500च्या रेटमध्ये आपल्याला रूम भेटतात. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, कॉल करून तुम्ही सहज बुक करू शकता. आम्ही जिथे आराम करत होतो तर काही मित्रमंडळी पंढरपूरहून आले होते. ते स्विमिंग पूलमध्ये उड्या मारत पोहण्याचा आनंद घेत होते. ते बघून आम्हालाही पाण्यात जायची इच्छा झाली, पण आपल्याला Mahabaleshwar एक्सप्लोअर करायचं होतं, त्यामुळे आम्ही बॅग भरून लगेच निघालो पुढच्या प्रवासावर. इथे आपल्याला हत्तीचे कान, सोंड या रूपात एक मोठा डोंगर बघायला मिळतो. Mahabaleshwar च्या या अद्भुत पॉईंटवर, जिथे निसर्ग जणू काही स्वतःची कला साकारतो, आपल्याला दिसतो तो एक पॅरानॉमिक व्ह्यू, हिरव्यागार दऱ्या आणि दूरवर पर्वताची रांग दिसते. हेच आहे Needle Hole Point, जिथे दगडात एक होल तयार झाल्यामुळे त्याला नाव पडलंय. ॲक्च्युली ते आपल्याला हत्ती आणि त्याची सोंड ह्या स्वरूपात बघायला मिळतं.
डोंगर उतरताना किती भारी दिसतोय. सध्या सह्याद्री पूर्ण बहरलेली आहे. इथं छोटे छोटे मंदिर आहेत. त्या कोपऱ्यातले जे टोकाची गावं असतील किंवा ते घरं असतील त्यांना काय सुख भेटत असेल ते. हा तो डॅम, त्याचं पात्र पण मोठं आहे.
Mahabaleshwar मध्ये आम्ही पोचलो पंचगंगा मंदिराजवळ, जिथे पाच नद्यांचा संगम आणि शांत वातावरण मनाला भरभरून आनंद देत होता. तिथल्या स्थानिकांच्या माहितीवरून पंचगंगा मंदिराचा इतिहास साधारणतः 4500 वर्षापूर्वीचा आहे. पंचगंगा मंदिर हे Mahabaleshwar मधील ऐतिहासिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. नामाप्रमाणे या मंदिराजवळ पाच नद्या कृष्णा, कोयना, वेन्ना, सावित्री आणि गायत्री, त्यात अजून दोन गुप्त नद्या आहेत, सरस्वती आणि भागीरथी. या पवित्र नद्या या ठिकाणी सामील होतात, त्यामुळे या ठिकाणाला पंचगंगा असे नाव मिळाले. या पाच नद्यांचा संगम इतका पवित्र मानला जातो की येथे श्रद्धाळू मोठ्या संख्येने पूजा आणि दर्शनासाठी येतात.
मग भेट दिली ती कृष्णाबाई मंदिराला, जिथे कृष्णा रिव्हरचा स्रोत शांत वातावरण भक्तांना आकर्षित करतो. कृष्णाबाई मंदिर हे भगवान शंकराला समर्पित असून Mahabaleshwar मधील एक प्राचीन आणि अद्भुत मंदिर आहे. मंदिराची निर्मिती साधारणतः 1888 साली झाली असल्याचे सांगितले जाते, परंतु याची वास्तुकला हेमाडपंथी शैलीतील असून 1000 वर्षाहून जुना असल्याचा पुरावा आहे. काही अभ्यासकांच्या मते मंदिर कदाचित 5000 वर्ष पुराणे असू शकते. मंदिराच्या गाभाऱ्यात भगवान शंकराची मूर्ती असून मंदिराच्या आत श्रीकृष्णाची मूर्ती पण आहे. थोडं पुढे ऑथर सीटवरून निसर्गाचं सुंदर दृश्य दिसतं. दूरवरच्या दऱ्या, ढगांनी झाकलेले डोंगर, जणू क्षितिजावर एखादं चित्र उभं राहिले. पुढे येतात हंटिंग आणि Echo Point, जिथून दऱ्या, ढग, निसर्गाचं सौंदर्य आणखी भव्य दिसतं. या कड्यावरून खाली पाहताना साहस आणि थ्रिल जाणवतो आणि इथेच आवाज परत दऱ्यामधून उमटतो. ढगांच्या मधोमध घुमणारा हा इको एक वेगळीच मजा आणि अनुभव देतो.
ही जी डोंगर रांग दिसते ती खूप क्वचित बघायला मिळते अशी प्रॉपर किती उंचावर हे बघण्यासाठी. हे बघा, हे डोंगर एक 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 करत खाली गेलेले आहेत. पाऊस कंटिन्यू असल्यानंतर इथून ह्या नद्या म्हणजे हे धबधबे ते वाहून एका नदीचं रूप तयार होत असेल, कारण आता सध्या सुकलेलं आहे ते.
ते पाणीचे निशाण आहेत.
आत्ता आपण आलोय Venna Lake जवळ. इथे बोटिंग वगैरे उपलब्ध आहे. इथे रेट वगैरे आहेत, तुम्हाला मी दाखवतो. अशा बोट आहेत. तर इथं रॉईंग बोट आहे आणि पॅडल बोट आहे, ज्याचे 7 जणांचे 400 रुपये अर्ध्या तासाचे आणि 800 एक तासाचे. आणि पॅडल बोट जर घेतली तुम्ही तर 600 रुपये एका तासाचे, 6 पर्सन. तुम्ही फॅमिलीसोबत येताय किंवा तुम्हाला एक्सप्लोअर करायचं आहे तर तुम्ही येऊ शकता, करू शकता. एक दादा भेटले, ते बोलले राईड पाहिजे का. तर घोडे आहेत खूप, खूप आश्चर्य का वाटतंय की ह्या घोड्यांची नावं कशी आहेत माहिती आहे का? Big Boss, John Cena, Cash, Thar 4x4 अशी घोड्यांची नावं आहेत. हा असा म्हणजे तो घोडा इथून स्टार्ट झाला इथून, आणि तो असा पूर्णच्या पूर्ण राऊंड मारून तो तिथपर्यंत आला असा. म्हणजे इकडे घोड्यांना शिकवलेलं आहे त्यानुसार ते एकटे जाऊन येतात. म्हणजे जो आपण जर बसलो त्याच्यावरती तो तेवढा एक राऊंड मारून आणणार तुम्हाला. आता अजून कोण गेलं तर तुम्हाला दाखवतो मी.
ही मजा बघून मला पण घोडेसवारी करायची इच्छा झाली. थोड्या वेळाने ह्या मजेचं भीतीमध्ये रूपांतर होणार होतं हे वाटलं सुद्धा नव्हतं.
पाय मारायचा बाई,
बोलताय पोटाला पाय मारला ओके.
पाय मारला की धावतो. थोडंसं धावायचं ना, स्पीड आहे ना तुमच्या हातात.
हा हा, जास्त नको, थोडंसं.
त्याच्यामुळे हा, थोडंसं धावा. पाय मारायचा.
ओके.
स्पीड आहे ना हातात.
हा,
हे बघा, या साईडने जायचं, या साईडने यायचं.
दोन्ही आणेल ना.
घोड्याला राईट आणि लेफ्टने फिरवायचं कसं हे न सांगताच दादाने घोडा सोडला आणि इथून माझ्या भीतीची सुरुवात झाली.
राईड केली, जाम मजा आली, पण ना थोडंसं पायाला लागलं. कारण ॲक्च्युली काय झालेलं की म्हणजे ते घोड्याला पकडायचं, ती दोरी पकडायची की कॅमेरा पकडायचा का स्वतःला सावरायचं, कारण ते उडत होतं आपण सारखे सारखे.
आणि सवय नाही ना,
सवय नाही, पहिल्यांदा घोड्यावर बसलोय, त्याच्यामध्ये पण त्यांनी डायरेक्ट सोडून दिले. आता त्या घोड्यांना शिकवलेलं आहे, ते त्याच रूटपर्यंत जातात, रिटर्न येतात. पण ते कसं टर्न मारला, आपण थोडं पुढं गेलो, भूषण तेवढाच त्याच जी नदीचा काठ आहे ना तो तिथूनच त्यांनी टर्न मारला. आपल्याला काही ते जमलं नाही, आपण पुढंपर्यंत गेलेलो.
पुढे आपण निघालो मॅप्रो गार्डनला.
आपण आलो आता मॅप्रोमध्ये आणि इकडं खाण्यासाठी खूप प्रकार आहेत, आतमध्ये तुम्हाला दाखवतो, आणि खेळण्यासाठी सुद्धा आहेत. इथं जस्ट लहान पोरांच्या गेम झोन सारखं आहे, म्हणजे इथं आपण खेळू वगैरे शकतो, बॉल वगैरेचं काहीतरी असेल, एखादा बॉल गेला तर विन आहे. इथं पण ते बघा त्याच्यात कसं दाखवलं आहे की आतमध्ये आपण जाऊन जेवढे हातात चॉकलेट आले तेवढे आपले. आणि इथं ते टी शर्ट वगैरे त्याच्यामध्ये हे बघा इथं दाखवलं आहे, टी शर्ट वगैरेमध्ये जमा करायचे, असं हे इथं आहे. आपण एक्सप्लोअर करू शकतो मुलांसोबत आलो किंवा काय, आणि खाण्यासाठी काय हवं असेल तर आपण इकडे घेऊ शकतो. इथे सगळं आपल्याला जे खायला वगैरे पाहिजे तेच घेऊ शकतो. आणि काचेच्या बॉटल आहेत, आम्ही घ्यायचा विचार करतोय, पण नक्की नेऊ कसं हा प्रश्न आला आहे, कारण आपण बाईक आणलेली आहे, बॅग आहेत, त्याच्यामध्ये ते थोडं नेणं चुकून जर बाटलीला बाटली लागली काम होऊन जाईल.
आम्ही आलो आईस्क्रीम खायला. थोडं घेतलंय, सामान घेतलंय. कोणकोणते फ्लेवर आहेत ते बघा इथं. स्ट्रॉबेरी, मँगो, चॉकलेट, केशर पिस्ता, vanilla, butterscotch, dark chocolate, lychee, bubble gum. फक्त 100 रुपये.
मार्केटच्या समोरच गेम झोन आहे. मॅप्रो फिरून झालं, मग आपण निघालो Panchgani तील Table Land पॉईंटला.
12 वर्षाचा वनवास, एक सालचा गुप्त घेतात. त्यांना एक वर्ष तोंड दावायचं असतं. हे पांडवांची चूल आहे त्यांची.
ही एवढी मोठी.
हां, एवढी मोठी, कारण भीम भीम सगळी ती मोठी होते ना, त्यांची चूल आहे.
हां बरोबर. आपण आलोय पांडवकालीन चूल आहे, खूप मोठी आहे ही बघा, खूप भव्य आहे. आतमध्ये अशी पसरलेली मोठी.
तसे त्यांची हे ज्वालामुखीचा दगड आहे, लाल दगड बोलतो त्याला. तिथं कुठं त्या डोंगरामध्ये काळा दगड कुठं बघायला भेटणार नाही तुम्हाला, पूर्ण लाल. काळा दगड काय सांगेल.
इथल्या स्थानिकांच्या मते हे पायाचे ठसे पांडवांचे आहेत.
तर मंडळी, दादानी सांगितली माहिती, हे जे मोठे झाडं दिसत आहेत ना हे वरती, ती 18 तास ऑक्सिजन सोडतात.
दोन नद्या आहेत, अलीकडची ही सावित्री नदी, पलीकडची कृष्णा नदी. या दोन्ही नद्यांचा संगम होतो धूम डॅम म्हणून.
ओके, हां हां,
आता तुम्ही खाली गेला, गणपती मंदिर आहे, गणपती मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे, पूर्ण दगडापासून बांधलेले आहे. तुम्ही गेला ना तिथून काय एक 10-15 मिनिटाचा, 20 मिनिटाचा रस्ता धरायचा. दर्शन विर्शन घ्यायचं म्हणलं एक 20 मिनटं, म्हणजे एक तास दीड तास लागेल तुम्हाला खाली.
ओके.
प्राचीन काळातलं जुने मंदिर आहे, दगडापासून बनलेलं.
आपण ज्या गुहेत चाललोय त्या गुहेचे ऐतिहासिक महत्त्व देखील आहे. स्थानिक कथेनुसार पांडवांनी त्यांच्या वनवासात येथे वास्तव केल्याची आख्यायिका आहे.
इथे बसायला वगैरे मस्त जागा आहे.
ओके.
दिसत नाही खाली.
हा गुफा खूप भयंकर आहे बघा.
ते पाच पांडवांनी बनवलेली गुफा आहे.
ओके, खूप भारी आहे. इथे शंकर भगवान आणि वाघ, कृष्ण, फुल एकदम. हे पण थोडंसं वाकून जायचंय. सेम आपण जी जशी गुफा बघितली तशीच.
ते टायगर केव आहे.
हां, ही टायगर केव आहे. हे बघा, हे बोलतोय तोंडातून वाफ निघते थोडीशी. ते बघा, म्हणजे तिकडं ती गुफा त्यांचीच होय ना सगळी आता. हे सगळं आपण आता केलंय का तेव्हाच्या टायमात ते?
हा, पहिल्यापासूनच आहे.
ही त्यांची राहण्याची जागा. ओके, ही इथं आतमध्ये गुहा आहे थोडीशी, वरती हे लावलेलं आहे पण म्हणजे, आणि खाली हे काय ते नाव विसरलो मी, वट वागळू ना
कुठे?
अरे हा, बॅट आहेत.
हे आतमध्ये.
हा, वटवाघळे आहेत.
हां हां,
वटवाघळीची पिल्ले आहेत ती बारके.
फुले आहे काय?
हे बघा, आणि तिकडे वाघोबा, त्यांचे स्ट्रक्चर आहेत म्हणजे ते ह्या म्हणजे इथं राहत होते ते
मोठी गुफा आहे आतमध्ये.
की. हां, ती बघा अशी इथून बघितली ना आपण तर तिथून वाघोबा आहे ना त्याच्या मागून अजून आतमध्ये आहे थोडीशी. आता मी तुम्हाला आतमध्ये कॅमेरा केला असता पण तिथं वटवाघूळ आहेत, ते येतील.
इकडे वरती पण जावा.
हां, ही म्हणजे ही गुहा कोणीतरी बनवली असेल ना, नंतर वाघ आले असतील राहायला.
हा, हे पाच पांडवांनी गुफा बनवली होती.
ओके, खूप मजा येते, खूप भारी वाटलं. आता सकाळपासून फिरतो थोडंसं, थोडं एक नर्वस टाईप झालेलं, हॉर्स राईड केली खूप, त्याच्यानंतर थोडी थोडी मजा यायला लागली. आणि आता आपण ह्या दोन गुहा फिरलोय Panchgani साईडला. म्हणजे आपण जर मनसोक्त फिरायचं असेल तर Panchgani साईडला या, तुम्हाला इकडं खूप भारी वाटेल.
म्हणजे आपण येताना पूर्ण चांगलं होतं आणि आज पूर्ण झाकलेलं गेलं. आता रिटर्न जाताना मजा येणार आहे. नक्की कसं जायचं बघायचंय. आपले दोन्ही रेनकोट हॉटेलवरती आहेत, त्याच्यामुळे जर आता पाऊस आला तर खूप मजा येणार आहे. बघूया आपण.
आणि शेवटी पाऊस आलाच. थोडा वेळ थांबलो आणि मग निघालो आम्ही परतीच्या वाटेकडे. जेवून आम्ही निघालो हॉटेलकडे. कधी न खेळणारा गेम आज आम्ही खेळायचा ठरवला.
आवाज येऊ दे.
13, 24 आणि 13 किती?
24, 24, 13, 37.
हां.
चुकवलास.
तर मंडळी, आम्हाला आत्ता समजलं आहे, त्या दादांनी सांगितलं आहे, हा गोलवाला म्हणजे आपण कॅरममध्ये खेळतो ना तसं आहे.
फुल.
व्हाईट ज्यांनी घेतली तर तो व्हाईटच काढणार आणि ब्लॅक ज्यांनी घेतली तो ब्लॅकच काढणार. तसं हा फुल आहे आणि हा हाफ आहे. हा बघा, मग जर भूषणनी जर हा फुल घेतला तर तो फुलवालेच सगळे पूर्ण काढणार आणि मी हाफ घेतला तर तो हाफच काढणार. असा गेम होता.
आणि आम्ही मिक्स काढतोय.
आम्ही 12 पॉईंट 7 पॉईंट असे काढतो. चला, शेवटी फायनली गेम झालेला आहे. आता डेटा कॉपी करायचा आहे. Good night. चला तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला भेटू पुन्हा असंच सह्याद्रीत कुठेतरी.